हॅलो हॅलो. तर या दरम्यान चांगला फटका खेळला आहे. पंचांकडे आशाभूत नजरेने फलंदाज देखील पाहत असतील. तत्पूर्वी 2 धावा या ठिकाणी कंप्लीट केल्या आणि रिव्ह्यू या ठिकाणी घेण्यात आला आहे. बॅट्समन रिव्ह्यू आहे. हाईटसाठी बीमरसाठी हा चेंडू मात्र या ठिकाणी चेक केला जाईल. हां, खाली आहे ना. It's fair delivery. 2 धावा या दरम्यान कंप्लीट केल्या आणि 2 धावांनी 15 धावसंख्येवरती संघ जाऊन पोहोचला. 2 षटकाच्या समाप्तीनंतर 15 धावा. तर सामन्यामध्ये स्पीडअप करायचे मिताली 11 कासगाव संघ. अतिशय वेगाने जेवढा तुम्ही सामना संपवाल तेवढं मात्र आपल्या स्पर्धेसाठी हे चांगलं राहणार आहे. राज भोईर, अगोदर होता राज लहाने, आता आलाय राज भोईर आणि पंच देखील राज भोईर आहेत. आपण लेग पंचांच्या भूमिकेमध्ये पाहतोय राज भोईर आणि दुसरीकडे गोलंदाज देखील राज भोईर. फलंदाजी मार्कवरती प्रमोद हा स्ट्राईक एंडवरती आणि नॉन स्ट्राईक एंडवरती उमेश. ही जोडी षटकारांसाठी बेंडूदादा मिनमिने यांनी पारितोषिक लावले. नरेशदादा मिनमिने यांनी षटकार हॅट्रिक, चौकार हॅट्रिकसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक, 300 रुपये प्रति षटकार अशी विविध पारितोषिकं या ठिकाणी लावली गेली आहेत. परंतु त्याला गवसणी घालण्यासाठी तेवढे प्रयत्न होत नाही आहेत, कारण दमटपणा वातावरणामध्ये आल्यामुळे त्या ठिकाणी चेंडू पाहिजे तसा बॅटवरती आदळत नाही आहे आणि फटके काही जात नाही आहेत. परंतु तरी देखील एक विश्वास ठेवावा लागेल आणि त्या विश्वासाने फटकेबाजी करून या सामन्यामध्ये जास्तीत जास्त धावा कराव्या लागतील प्रमोद आणि उमेशला. समोर टाकला यावेळेस आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न केलाय. चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातात जातोय. तत्पूर्वी एकेरी धाव, गतीने एकेरी धाव कंप्लीट केली उमेश, ज्याच्यामध्ये भरपूर क्षमता आहे. अतिशय खूप चांगल्या प्रकारे दररोज सराव करत असतो आणि त्या सरावाअंती त्याने बरेचसे चांगले कौशल्य हासिल केले ते मात्र फलंदाजीमध्ये, आणि त्याची फलंदाजी दिवसेंदिवस बहरत आहे. या आपल्या संघ मालकाला खुश करण्यासाठी त्याच्या बॅटमधून चौकार षटकार येणं गरजेचं आहे. एक धाव कंप्लीट केली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होत नाहीये, थांबतोय उमेश. त्याला माहिती आहे आपली विकेट टिकवणं गरजेचं आहे, कारण अजूनही एक षटक आहे, अजूनही 10 चेंडू शिल्लक आहेत. 10 चेंडूंमध्ये कमीत कमी 20 ते 25 धावा जर आल्या तर एक चांगली टोटल या मैदानावरती ती होऊ शकते. हा विचार करूनच सध्या उमेश आणि प्रमोद खेळपट्टीवरती खेळतोय.
एकेरी दुहेरी हा विचार करून मैदानावरती खेळताना दिसतोय. पुन्हा एकदा राज भोईर गोलंदाजी मार्कवरती, एक नवोदित गोलंदाज कासगाव संघाचा हा, चांगल्या वेगाने मलिंगा स्टाईल आणि हा फटका यावेळेस अगदी थोडक्यात हुकला. आदरणीय भास्कर भाऊ दिसले यांच्या बॅनरवरती जर लागला असता तर 5000 कॅश लगेच क्रेडिट झाले असते ते मात्र या प्रमोदच्या अकाउंटमध्ये, कारण आदरणीय भास्कर भाऊ दिसले यांनी बक्षीस लावले की त्यांच्या बॅनरवरती जर फटका लागला, षटकार असो किंवा चौकार असो, जर त्यांच्या बॅनरवरती जर फटका लागला तर तब्बल 5000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी घोषित केलेलं आहे. चेंडू द्यायचे, जुना चेंडू त्या ठिकाणी द्यायचे. तिसऱ्या षटकाला सुरुवात झाली. 2 ओव्हरच्या नंतर जुने चेंडू दिले जातील याची देखील नोंद घ्यायची आहे. हा षटकार आलाय, अतिशय महत्त्वपूर्ण षटकार. आणि बेंडूदादा मिनमिने आपले 300 रुपये कॅश झालेत या ठिकाणी, याची देखील नोंद घ्यायची आहे संघ मालक, कारण प्रति षटकार आपण 300 रुपयाचं पारितोषिक लावलंय. पहिला षटकार तर या ठिकाणी आलेला आहे आणि अशा 2 ते 3 षटकारांची गरज असेल ती मात्र दोस्ती 11 भडवल B+ संघासाठी, आणि ती क्षमता या फलंदाजांमध्ये नक्कीच आहे. तर वैष्णवी कन्स्ट्रक्शन अंतराड वरेडी हा संघ या ठिकाणी दाखल झालाय, आपलं मनपूर्वक स्वागत. तर प्रथमेश 11 धामोते संघ आणि चेंज the game Vanjarpada बी संघ, आपले संघ कर्णधार जर या ठिकाणी संघ आला असेल किंवा संघ कर्णधार कोणी प्रतिनिधी असेल तर त्वरित व्यासपीठावरती पाठवून द्यायचे. दुसरीकडे जाऊया, राज भोईर वेगाने धावतोय पुन्हा एकदा मलिंगा स्टाईल या ठिकाणी आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न केला. लेग स्टंपच्या बाहेर पिच होणारा हा चेंडू होता. पंचांच्या इशाऱ्याकडे आपलं नजर असेल की या ठिकाणी बॅट कट, यस, एक धाव कंप्लीट केली गेली. बॅट कटच्या स्वरूपात ही एक धाव होती. किती? 24 धावा, 24 धावा धावफलकावरती. तिसरं षटक सुरू आहे. स्लोवर वन, स्लोवर वन, वेगाने थोडंसं फसवण्यात यशस्वी झाला तो मात्र हा राज भोईर गोलंदाज. ज्या वेगाने चेंडू टाकत होता आता कुठेतरी वेग कमी केला, कारण वेगाने चेंडू टाकल्यानंतर उमेशने त्याला षटकार खेचला होता आणि आता मात्र या ठिकाणी स्लोवर वन टाकून फसवण्यामध्ये यशस्वी ठरतो राज भोईर. कुठली धाव मिळत नाहीये. थोडंसं डिस्टर्बन्स पाहायला मिळालं ते मात्र फलंदाजाकडून आणि तदनंतर पुन्हा एकदा सेट होतोय राज भोईर टू उमेश. फटका खेचलाय समोरच्या दिशेने, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, पोहोचणार, फेकी करणार, एकेरी धाव कंप्लीट केली जाते. 3 षटकं संपली, 25 या धावसंख्येवरती संघ जाऊन पोहोचला. 3 षटकाच्या समाप्तीनंतर 25 धावसंख्या आणि 3 षटकं संपली. 3 षटकाच्या समाप्तीनंतर 25 या धावसंख्येवरती संघ जाऊन पोहोचला. आता शेवटचं षटक घेऊन आलाय तो नवीन गोलंदाज भावेश. भावेश हा गोलंदाज. तर विनंती करतो लगेचच गोलंदाजी करायची आहे मित्रा. या ठिकाणी सरावासाठी आपल्याला वेळ नाही आहे. उमेश स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय. 25 धावा. आता इथून पुढे किती धावा येणार या 6 चेंडूंमध्ये? Full toss, lower full toss, त्याला चांगल्या प्रकारे पिक केलाय, पाठवून दिलाय. मिडविकेटच्या डोक्यावरून या ठिकाणी येतोय हाय हँडसम उत्तुंग असा षटकार. 6 धावा, 25 आणि 6 31 धावा. खूप महत्त्वपूर्ण असेल तो दोस्ती 11 भडवल B+ संघासाठी. अजूनही उर्वरित 5 चेंडू आहेत. या 5 चेंडूंमध्ये जास्तीत जास्त धावा करण्याचा विचार असेल तर उमेश आणि प्रमोदचा. 31 धावा, 31 धावसंख्येपर्यंत संघ जाऊन पोहोचलाय. उर्वरित 5 चेंडू. भावेश हा गोलंदाज, भावेशच्या गोलंदाजीवरती पहिल्याच चेंडूवरती षटकार लगावलाय तो मात्र उमेशने. लोअर फुलटॉस होता, त्याला चांगला बनवला. या ठिकाणी शॉर्ट पिच चेंडू, चेंडू हवेमध्ये आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पोहोचण्याचा प्रयत्न करणार, शेवटी झेल ड्रॉप करणार आणि त्याचा फायदा घेणार तो उमेश आणि प्रमोद. आणखीन 2 धावा, 33 धावा, 33 धावा. तब्बल 20 चेंडू खेळलेत आणि 33 धावा धावफलकावरती लागल्यात. 20 चेंडूच्या समाप्तीनंतर 33 धावा स्कोअर कार्डवरती आपण पाहतोय भडवल B+ संघाच्या.
अजूनही 4 चेंडू या पहिल्या सत्रातील शिल्लक आहे आणि तदनंतर मात्र वेहेले संघासोबत या संघामधून जो विजयी संघ होईल याच्यामध्ये थर्ड राऊंडचा सामना त्या ठिकाणी खेळवण्यात येईल आणि तदनंतर मात्र त्या ठिकाणी नवीन लॉट्स पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे पिक केलाय. चेंडू सरळ पुन्हा निघून जातोय षटकारासाठी. आणखीन मिळतात 6 धावा, 39. आणि बेंडूदादा मिनमिने आपले मात्र तब्बल 900 रुपये कॅश या ठिकाणी झालेले आहेत, कारण प्रति प्रति षटकार या ठिकाणी बेंडूदादा मिनमिने यांच्याकडून 300 रुपयाचं पारितोषिक लावलं गेले. आणि UMESH JAMGHARE या संघासाठी मात्र अतिशय सुरेख कामगिरी करतोय. कुठेतरी बॅकफूटवरती राहत चालला होता हा संघ आणि तदनंतर मात्र जसा भावेश हा गोलंदाज आला, शेवटचा गोलंदाज या षटक टाकण्यासाठी, त्याच्यावरती हल्ले चढवलेत, प्रहार चढवलेत, आक्रमण करायला सुरुवात केली आणि एक चांगली धावसंख्या उभारण्यामध्ये आता मात्र यश मिळत चाललंय. पुढील गोलंदाज पुन्हा एकदा फुलटॉस, त्या ठिकाणी एज लागली गेली, फटका फसलाय, पॉइंटमध्ये चेंडू जातोय आणि त्या ठिकाणी झेल पकडल्यानंतर उमेशच्या खेळीचा अंत होतोय. Umesh back to pavilion.